पायात चांदीचे पैंजण का घालायचे, काय कारण आहे? चला आज जाणून घेण्याचा प्रयत्न करू. पैंजण हा 16 शृंगारातील एक प्रकार आहे. मात्र पैंजण घालण्याचा हेतू केवळ स्त्रियांच्या पायाचे सौंदर्य वाढवणे नसून त्यांचे आरोग्य चांगले राखणे हा आहे. त्यामागचा उद्देश काय, तर पायातील कधीही सोन्याचे पैंजण घालू नये. याने शरीरात उष्णता वाढते आणि आजारपणसुद्धा येऊ शकते. म्हणून पायात सोन्याचे पैंजण हे चुकूनही घालू नका. पैंजण घालण्याचे फायदेसुद्धा अनेक आहेत. चला जाणून घेऊ. पायात पैंजण घातल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. चांदीचे पैंजण शरीरातील ग्रंथींना सक्रिय करतात, त्यामुळे शरीरात रोगप्रतिकार शक्ती वाढते.
ज्यांच्या शरीरामध्ये हार्मोन्स इनबॅलन्स असण्याची समस्या असेल त्यांनी आवर्जून पैंजण घालावे. पैंजण हे पायाला घासल्या जाऊन शरीरावर जी काही सूज असते तीसुद्धा कमी होते. ज्या स्त्रियांच्या अंगावर सूज येते त्यांनी आवर्जून पायात पैंजण घालावे, कारण ते शरीरावर क्रिया करून त्यामुळे शरीरातील सूज कमी होते.